नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केलेली आहे. मित्रांनो, त्यांनी निवडणुकीच्या आधी आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की तुमची कर्जमाफी केली जाईल, तर त्यांनी त्यांचं आश्वासन पाळलेलं आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीचा विचार करता आपलं महाराष्ट्र सरकार काय करतंय, कर्जमाफीसाठी त्यांनी किती हजार कोटी रुपये दिलेले आहेत किंवा महाराष्ट्र सरकारचं काय प्लॅनिंग झालेलं आहे हे आपण बघणार आहोत, किंवा महाराष्ट्र सरकार कर्जमाफी करू शकते किंवा नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. ती माहिती ऐकून मित्रांनो तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल की सरकार असं करू शकतं का. ठीक आहे, तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आधी तेलंगणा सत्तापलट झाला होता. भारत राष्ट्र समितीला धूळ चारून काँग्रेसने तिथे सत्ता पटकावली. काँग्रेसने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते. आपले सरकार हे आश्वासन पूर्ण करत असल्याची घोषणा तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी नुकतीच केलेली आहे. शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या कर्जमाफीचा जो फायदा आहे तिथल्या चाळीस लाख शेतकऱ्यांना झालेला आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. कर्जमाफीपोटी तेलंगणाच्या तिजोरीवर एकतीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडण्याचा अंदाज आहे. अर्थात कर्जमाफी ही तात्पुरती मलमपट्टी आहे, तो काही दीर्घकालीन तोडगा नाही असे सांगायला रेड्डी विसरले नाहीत. तेलंगणा या शेजारी राज्याने केलेल्या या ताज्या कर्जमाफीमुळे महाराष्ट्रातही पुन्हा एकदा नव्याने कर्जमाफीची चर्चा सुरू झालेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो तर राज्यावरती जे कर्ज आहे ते चिंताजनक आहे. राज्यावरती जे कर्ज सध्या झालेलं आहे ते खूपच जास्त प्रमाणात झालेलं आहे. राज्यावरील कर्जाचा भार उत्पन्नाच्या अठरा टक्क्यावर पोहोचला आहे. कर्जाचा आकडा तब्बल सात लाख कोटी रुपयांच्या घरात गेला आहे. राज्याची आर्थिक तूट सुमारे एक लाख कोटी रुपयापेक्षा जास्त आहे, तर महसुली तूट जवळपास वीस हजार कोटी रुपये आहे. राज्याचे उत्पन्न आणि खर्च यातील तफावतीची स्थिती इतकी चिंताजनक असताना अतिरिक्त अर्थसंकल्पात केलेल्या विविध लोकप्रिय घोषणांच्या पूर्ततेसाठी आणखी एक लाख कोटी रुपयांचा बोजा तिजोरीवर पडणार आहे. तर मित्रांनो, पुढे आपण बघणार आहोत राजकीय फायद्यासाठी घोषणांचा कसा पूर येत असतो दरवेळेस. कर्जमाफी हे कायमस्वरूपी उपाय नसून परंतु आज सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेती हा तोट्याचा आणि दिवाळखोरीचा धंदा झाल्याने शेतकरी कर्जबाजारी होत आहे. त्यामुळे मूळ प्रश्नाला हात घातला जात नाही तोपर्यंत कर्जमाफीच्या मागण्या होतच राहणार. कर्जमाफीमुळे शेती क्षेत्राचा खरंच फायदा होतो का या प्रश्नाचे उत्तर गुंतागुंतीचे असले तरी राजकीय फायदा मात्र निश्चितच होतो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपने शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून रान उठवले होते. कर्जमाफीची मागणी आणि निर्णय राजकीय हेतूने प्रेरित असतातच. निवडणुका तोंडावर आल्या की कर्जमाफी योजना जाहीर केल्या जातात. नाबार्डने अठराशे सत्याऐंशी ते दोन हजार वीस या काळातील कर्जमाफीचा अभ्यास केला.
ज्या राजकीय पक्षांनी कर्जमाफी योजनांची घोषणा केली किंवा अंमलबजावणी केली त्यांना एकवीस पैकी सतरा निवडणुकात विजय मिळाला असे त्यातून दिसून आले. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे सरकार कर्जमाफी करतं किंवा जे चांगले निर्णय घेतं ते सरकार प्रत्येक वेळेस निवडून येत असतं. आता जी महत्त्वाची माहिती सांगणार होतो मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतीपेक्षा जास्त कंपन्यांना लाभ दिलेला आहे. आता कंपन्यांना किती लाभ दिलेला आहे आणि शेतीला किती लाभ दिलेला आहे ते आपण बघतो. एका राष्ट्रीय बँकेने दोन हजार चौदा ते बावीस या कालावधीत दहा राज्यातील कर्जमाफी योजनांचा अभ्यास केला. त्यानुसार कर्जमाफीसाठी तीन पॉईंट सात कोटी शेतकरी पात्र होते. मात्र प्रत्यक्षात त्यापैकी पन्नास टक्केच शेतकऱ्यांना लाभ झाला. या कालावधीत विविध राज्य सरकारांनी केलेल्या कर्जमाफीची रक्कम अडीच लाख कोटी रुपयांच्या घरात आहे. याउलट दोन हजार चौदा ते तेवीस या काळात केंद्र सरकारने कॉर्पोरेट क्षेत्राचे तब्बल चौदा पॉईंट छप्पन लाख कोटी रुपयांचे कर्ज राईट ऑफ केले. म्हणजे शेतकरी कर्जमाफीवरून वादंग होत असले तरी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या वाट्याला चिंचोके आले आणि कोणताही बोभाटा न होता बडे उद्योगपती, कॉर्पोरेट कंपन्या, सेवा क्षेत्र यांना मात्र लोण्याचा गोळा मिळाला. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणून तुम्ही बघू शकता की कंपन्यांचं चौदा पॉईंट छप्पन लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केलेले आहे सरकारने आणि शेतकऱ्यांना फक्त अडीच कोटी रुपये या ठिकाणी मिळालेले आहे, अडीच लाख कोटी रुपये मिळालेले आहे मागच्या चौदापासून ते तेवीस या काळामध्ये. ठीक आहे, तर यावरून तुम्ही बघू शकता की सरकार शेतकऱ्यांच्या प्रती किती निगेटिव्हली घेत आहे. म्हणजे जे मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांना भरमसाठ कर्जमाफी करायची, त्यांचं कर्ज माफ करून टाकायचं आणि शेतकऱ्यांना फक्त गाजर दाखवायचं, अशी सरकारची भूमिका चाललेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती कर्जमाफीची. येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे महाराष्ट्र सरकार आता कर्जमाफी करेल का असा प्रश्न सर्व स्तरांमधून होत आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा याची आशा लागलेली आहे. परंतु सरकार तितकंसं पॉझिटिव्ह वाटत नाही, तरीही एखाद्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकतं असा अंदाज आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.